Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा शहरातील एस एस डी व्ही शाळेसमोर तीन एप्रिल रोजी एका दुचाकीला दारू पिऊन भरधाव वाहन चालकाने मागून धडक दिल्याने दोघे दुचाकीस्वार जखमी झाले आहेत. अर्जुन पांडुरंग जुनघरे, राहणार समता कॉलनी, खामगाव असे आरोपीचे नाव आहे. पोलीस सूत्रांनुसार फिर्यादी आकाश रवींद्र बादलकर, वयवर्ष एकवीस, राहणार चांदमारी फैल, खामगाव हा मावस भाऊ ऋषभ गायकवाड याच्यासोबत एम एच अठ्ठावीस जी सातशे शेहेचाळीस क्रमांकाच्या दुचाकीने शेगावकडे जात असताना एस एस डी व्ही शाळेसमोरील रस्त्यावर आरोपीने दारू पिऊन त्याच्या ताब्यातील एम एच अठ्ठावीस व्ही चोवीस बहात्तर या क्रमांकाचे वाहन भरधाव व निष्काळजीपणे चालवून मागून जोरदार धडक दिली. झालेल्या अपघातात फिर्यादी आकाश व ऋषभ दोघेही जखमी झाले आहेत. फिर्यादीच्या तक्रारीवरून शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.